नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ज्यावेळेस महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकरी बांधवांना जाहीरनामा दाखवला, जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध स्पष्ट सांगितलं होतं शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, त्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ, त्यानंतर लाडक्या बहीण योजनेच्या रकमेमध्ये वाढ, म्हणजे ज्या ठिकाणी पंधराशे रुपयांचा हप्ता बहिणींना भेटत आहे त्या ठिकाणी एकवीसशे रुपयांचा लाभ हा त्या ठिकाणी भेटणार, अशा अनेक घोषणा त्या ठिकाणी महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये केलेल्या होत्या. तर मग आत्ता वेळ आलेली आहे ती म्हणजे जाहीरनामा पूर्ण करण्याची, कारण शेत सरकारने जे शेतकरी बांधवांना आमिष दाखवले होतं आणि त्या आमिषाला बळी पडून या शेतकरी बांधवांनी भूतो ना भविष्य असे या महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे. आणि मग आता वेळ आलेली आहे म्हणजे ज्या ज्यावेळी शेतकरी बांधवांनी या महायुती सरकारवरती विश्वास दाखवला तर तो विश्वास पूर्ण करण्याची वेळ आता या महायुती सरकारवरती आलेली आहे. आणि मग आता अशातच महायुती सरकार शेतकऱ्यांची खरोखर विश्वास पूर्ण करणार का, शेतकऱ्यांना दिलेले आश्वासने पूर्ण करणार का, जाणून घेऊया व्हिडिओमध्ये की शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती सध्या राज्याचे नेते आहेत तर ते काय बोलतात. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशनही झालं, तेही संपलं, त्यामध्येही शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विचार केला नाही. त्यानंतर आता अर्थसंकल्पी अधिवेशन सुरू झालं आणि या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठल्याही प्रकारचं भाष्य झालं नाही, कुठल्याही प्रकारचा निर्णय हा घेतला गेला नाही. त्यानंतर पत्रकारांनी अजितदादा पवार यांना ज्यावेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही केव्हा कराल असा प्रश्न विचारला, त्यावेळेस अजितदादा पवार पत्रकारांना असं सांगतात की सध्या म्हणजे आम्हाला आर्थिक शिस्त लावायची आहे. मग ज्यावेळेस आता अजितदादा पवारांना सध्या शिस्त लावायची आहे म्हणजे जे काही नियोजन चालू आहे त्यामध्ये आर्थिक शिस्त लावायची आहे सध्या, मग दोन तीन महिन्यांपूर्वी ज्यावेळेस विधानसभा निवडणुका पार पडल्या तर त्यावेळेस अजितदादा पवारांनी असा शब्द का वापरला नाही की या निवडणुकीमध्ये आम्हाला आर्थिक शिस्त लावायची आहे. त्यावेळेस तर सर्व बहिणी त्यांच्या लाडक्या झाल्या, सर्व शेतकरी बांधवही लाडके झाले, म्हणजे सर्वांना भरभरून आश्वासने देण्यात आली होती. परंतु आता त्याच शेतकरी बांधवांना असं सांगण्यात येतंय की आम्हाला आर्थिक शिस्त लावायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अजितदादा पवार हे विसरताय का की शेतकरी बांधवांनीच भूतो ना भविष्य असं या महायुती सरकारला निवडून दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी शेतकरी बांधव सध्या एवढा चिंतेत आहे आणि हे अजितदादा पवार असतील किंवा महायुती सरकार असेल यांना माहित नाही का की शेतकरी बांधव किती चिंतेत आहे, किती शेतकरी बांधव सध्या शेतकरी बांधवाचे दिवस कसे चालू आहेत, तो किती हवालदिल आहे, हे सर्व माहिती असताना सुद्धा हे महायुती सरकार शेतकरी बांधवांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींना जो पंधराशे रुपयांचा हप्ता भेटत आहे तर तो रेग्युलर भेटत आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणायचं नाही की तुम्ही लाडक्या बहिणींना हप्ता देऊ नका, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये केव्हाही पण देताय, ते चालू ठेवलेले आहेत, तर त्याच पद्धतीने आमच्या शेतकरी बांधवांना सुद्धा तुमच्या कर्जमाफीची खरोखर नितांत गरज आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की बहिणींना सक्षम करण्यासाठी आम्ही पंधराशे रुपये देतोय, तर मग तुम्ही शेतकरी बांधवांनाही सक्षम करण्यासाठी त्यांची कर्जमाफी करा, जेणेकरून हा शेतकरी बांधव नव्याने पीक उभारू शकेल, नव्याने आणि ही कर्जमाफी करा असं ज्यावेळेस शेतकरी बांधव तुमच्याकडे मागतो तरी याला जबाबदार फक्त तुम्हीच आहात किंवा सरकारच आहे, कारण सरकार कुठल्याही मालाला हमीभाव देत नाहीये. आणि त्या उलट जर शेतीमालाला लागणारा जो खर्च आहे किंवा शेतीमालाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांची किंमत जी आहे तर ती दामदुप्पट केलेली आहे सरकारने. परंतु ज्यावेळेस आमचा माल तयार होतो, ज्यावेळेस आमचा माल शेतीमध्ये जातो शेतकरी बांधवांचा, त्यावेळेस त्याच मालाला काडीमोल भाव असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांवरती आज कर्जमाफी सरकारकडे मागण्याची वेळ आलेली आहे. आणि जर या सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला जर हमीभाव दिला, शेतकऱ्यांच्या मालाला जर स्वतः विकण्याची स्वतः विकण्याचा अधिकार दिला तर हाच शेतकरी बांधव सरकारला कर्ज देऊ शकतो एवढं तर निश्चित आहे. परंतु शेतकरी सरकारचं जे धोरण आहे, जे काही शेतकरी शेतीमालाला लागणारा जो लागणाऱ्या ज्या वस्तू आहे त्यांची जी किंमत आहे त्यांची दाम दुप्पट किंमत आहे. आणि या सर्व सर्वांमुळे शेतकरी बांधव आज हवालदिल झालेला आहे, कारण वाढती महागाई, मजुरांची सुद्धा आज मजुरी वाढलेली आहे. शेतकरी बांधव खूप चिंतित आहे, कारण कुठलंही पीक घेणं आजकाल शेतकरी बांधवांना परवडत नाहीये आणि यामुळे शेतकरी बांधव हवालदिल होऊन सरकारकडे कर्जमाफी मागत आहे. आणि याला जबाबदार सरकार देखील आहे बहुतांश, कारण सरकारने शेतकरी बांधवांना निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं किंवा आमिष दाखवलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमची कर्जमाफी करणार आहोत. त्यामुळे या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी तर करावीच लागेल. ज्या पद्धतीने तुम्ही आश्वासन दिलं आहे ते आश्वासन पूर्ण तुम्हाला करावंच लागेल, कारण भूतो ना भविष्य या शेतकरी बांधवांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तुम्हाला सत्तेवरती बसवलेलं आहे, ते फक्त शेतकरी बांधवांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी. आम्ही म्हणजे शेतकरी बांधवांनी जे तुम्हाला बहुमत दिल बहुमत दिलेलं आहे तर ते त्यांच्या अपेक्षा पूर्ण करतील असं शेतकरी बांधवांना वाटत होतं आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी तुम्हाला बहु भूतो ना भविष्य असं निवडून दिलेलं आहे. आणि शेतकरी बांधवांना अपेक्षा आहेत की देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत तर ते शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्कीच करतील. तर आता पाहायचं आहे की म्हणजे एकवीस तारखेपर्यंत अर्थसंकल्प अधिवेशन हे सुरू असणार आहे, तर त्यावेळेस त्या तोपर्यंत शेतकरी बांधवांना या महायुती सरकारकडून अपेक्षा आहेत की हे सरकार नक्कीच शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.